लाडक्या बहिणींचे पैसे न आल्यास आता सर्वस्वी चूक आहे ती त्या महिलेची असेल, शासन मात्र याला जबाबदार राहणार नाहीये. ई केवायसी करण्यासाठी महिलांची जे केवायसी सेंटर्स आहेत तिथं झुंबड उडाली आहे, मात्र साईट डाऊन असल्यानं बहिणींनाही या लाडक्या बहिणींना अडचणींचा सामना करावा लागतोय. मग काय करायचं आणि ई केवायसी कशी करायची ते स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे, तुम्ही पाहताय letsupp marathi. जर पैसे खात्यात जमा झाले नाहीत तर सर्वप्रथम तुमचं ई केवायसी पूर्ण झालंय का हे तपासा. Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जा, तुमचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी वापरून लॉग इन करा. अप्लिकेशन स्टेटस किंवा पेमेंट स्टेटसवर क्लिक करून पहा. केवायसी पेंडिंग दिसत असल्यास ई केवायसी लगेच पूर्ण करा. पेमेंट फेल्ड दिसल्यास तुमचं बँक खातं आधारशी लिंक आहे का हे तपासा. जवळच्या बँक शाखेत किंवा सी एस सी केंद्रात जाऊन आधार लिंक आणि बँक खाते तपशील तपासा. मोबाईल नंबर अपडेट करा. ई केवायसी करण्याची पद्धत जी आहे ती Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर जा. ई केवायसी व्हेरिफिकेशनचा मोठा एक ऑप्शन दिसेलच तुम्हाला, त्यावर क्लिक करा. तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर भरा. ओ टी पी मिळाल्यावर व्हेरीफाय करा. यशस्वी झाल्यावर केवायसी कम्प्लिटेड असा मेसेज दिसेल. ई केवायसी पूर्ण झाल्यानंतरच पुढील हप्ते खात्यात जमा होतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा letsupp marathi.